नमस्कार मंडळी, आज सहा डिसेंबर अर्थातच डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचं mahaparinirwan आजच्याच दिवशी झालं. जवळपास अडुसष्ट वर्ष या घटनेला होऊन गेले. डॉक्टर ambedkar यांनी आपल्याला राज्यघटना दिली, अनेक विविध कायदे त्यांच्यामुळे आपल्यापर्यंत पोहोचले. त्यांचं योगदान आहे, त्यांचे विचार जे आहेत ते आज जाणून घेण्याचा प्रयत्न आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण करत आहोत. आज आपण आजच्या भागामध्ये आमंत्रित केलं आहे सत्यशोधक महिला आघाडीच्या कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत दोन. त्यामधल्या पहिल्या पाहुण्या आपल्यासोबत आहेत त्या म्हणजे तिलोत्तमा झाडे मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आणि आपल्यासोबत दुसऱ्या आणखी एक पाहुण्या आहेत, त्यांचं नाव आहे वैशाली शिरसाट मॅडम. नमस्कार मॅडम. मॅडम, आज आपण पाहतोय जवळपास पासष्ट अडुसष्ट वर्ष होत आली आहेत महापरिनिर्वाणाला, आणि त्याआधीचं जे आयुष्य होतं डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचं ते पूर्णपणे त्यांनी सामाजिक चळवळीमध्ये ओतलं होतं. तर त्यांचे जे विचार आहे, त्यांचं जे योगदान आहे, त्यांनी जी चळवळ उभी केली विविध प्रकारे लोकशाही मूल्यांची, ते विचार पाहता आणि सद्यस्थितीमध्ये जे काही प्रश्न आहेत तर त्या विचारांचं आज कसं महत्त्व आहे, काय सांगाल?
डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखतो.
बरोबर.
तर आजही म्हणजे आपण राज्यघटनेचं महत्त्व लोकशाहीमध्ये खूप आहे.
बरोबर.
आपण सध्या सद्य परिस्थितीत पाहतोय की आपली लोकशाही संकटात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान सभेत राज्यघटना सादर केली तेव्हा तिथं जे भाषण केलं तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आपण आता म्हणजे जेव्हा संविधान लागू होईल त्यानंतर देशात निवडणुका होतील, सरकार सत्तेवर येईल, म्हणजे राजकीय स्वातंत्र्य आपण मिळवू. पण राजकीय स्वातंत्र्याबरोबरच सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्य, सामाजिक आणि आर्थिक न्याय प्रस्थापित होणं संसदीय लोकशाहीमध्ये खूप महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर.
जर आपण आपल्या देशात स म्हणजे संसदीय लोकशाही यशस्वी करायची असेल तर सामाजिक आणि आर्थिक न्याय निर्माण केला पाहिजे. कारण जर म्हणजे सामाजिक आणि आर्थिक न्याय निर्माण नाही झाला तर संसदीय लोकशाही कोसळेल असा इशारा त्यावेळेसच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला होता आणि आपण आता प्रत्यक्षात ते घडताना पाहतोय.
बरोबर.
आता झालेल्या निवडणुकांमध्ये आपण पाहिलं की प्रचंड प्रमाणात पैसा खर्च करण्यात आला, मतदारांना खूप पैसा वाटण्यात आला आणि आमिष दाखवण्यात आली.
हं, हं. हो. आमिष.
तर एक प्रकारे ते मतदान विकतच घेण्यात आलं.
खरंय.
म्हणजे मग लोकशाहीला काय अर्थ आहे आपल्याकडं? जर आपण आपल्या स्वतंत्रपणे मतदान करू शकत नाही किंवा आपल्याला पाहिजे त्या उमेदवाराला आपण मतदान देऊ शकत नसेल तर मग लोकशाही आपली संकटातच आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
बरोबर. बर.
त्यामुळं आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि राज्यघटना महत्त्वाची आहे.
बरोबर. मॅडम, तुम्ही काय सांगाल, आजच्या त्यांचे विचार आपल्याला कसे लागू होतील आणि सध्या परिस्थितीमध्ये त्यांची गरज किती आहे?
हं.
पहिल्यांदा एका वाक्यात सांगायचं म्हणजे बाबासाहेबांनी घटना लिहायच्या आधी जी एक वर्णव्यवस्था आणि जातव्यवस्था जी ताठर होती अत्यंत हिंदू समाजामध्ये, सगळ्याच भारतीय समाजामध्ये, तर संविधानाने असं झालं की समता आणि स्वातंत्र्य ह्या सगळ्यावर आधारित एक आपल्याकडे शासन सुरू झालं. हे बाबासाहेबांनी आणलेली ही नवीन व्यवस्था होती ॲक्च्युली सगळं सुरू केलेली.
बरोबर.
आणि आजकालच्या काळामध्ये जी शेतकऱ्यांची परिस्थिती बघता आणि स्त्रियांची परिस्थिती बघता आणि जी काही एक श्रीमंत आणि गरीब अशी जी एक दरी जी प्रचंड वाढत चालली आहे आणि भांडवलदारांचं जे शोषण चालू आहे, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती बाबासाहेबांचे विचार अतिशय महत्त्वाचे आहेत की जे आपण म्हणजे अनुसरणं अत्यंत गरजेचं आहे.
हो. बरोबर. अ, आत्ता जे आपण अ, पाहतोय, म्हणजे तुम्ही उल्लेख केला थोडासा राजकारणाचा, आता निवडणूक होऊन गेली, तर त्यामध्ये देखील बरेच दलित आमदार आणि खासदार निवडून आले आहेत किंवा आधी पण लोकसभेच्या याच्यामध्ये अनेक उमेदवार त्यांचे निवडून आले, दलित जे की दलित आहे, तर त्यांची राजकीय विचार सरणी जी आहे आणि त्यांचं जे राज राजकीय अस्तित्व आहे पूर्णपणे, तर त्याबद्दल काय चित्र आहे नेमकं, काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतं जे दलित खासदार आमदार म्हणजे भाजपमध्ये निवडून आलेत तर त्यांचं ते ध्येय धोरणावर प्रभाव टाकू शकत नाहीत, कारण भाजपची जी विचारसरणी आहे त्यालाच त्यांना ॲडजस्ट करावं लागतं, कारण त्यांचं म्हणजे प्रमाण पक्षामध्ये एवढं नसतं.
हं. बर
आणि भाजपला पण काय दाखवायचं असतं की बघा आमच्यासोबत दलित आहेत किंवा आमच्यासोबत मुस्लिम आहेत, म्हणजे आम्ही सगळ्यांना हां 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 म्हणजे आम्ही सगळ्यांना सामावून घेतो, आम्ही सगळ्यांना न्याय देतो असं त्यांना दाखवायचं असतं.
बरोबर. मला वाटतं ते जवळपास सर्व सत्ताधारी पक्षांमध्ये तसंच होतंय. बरोबर.
पण प्रत्यक्षात म्हणजे त्या दलित आमदारांना किंवा खासदारांना आपल्या समाजाचं किती हित ह्यांच्याबरोबर राहून साध्य करता येतो हा मोठा प्रश्नच आहे.
बरं. म्हणजे त्यांचं जवळपास जे स्वतंत्र अस्तित्व आहे किंवा विचारसरणी जी आहे ती भाजपमध्ये आपल्याला दिसून येत नाही असं वाटतंय. तुमचं काय मत आहे?
बिलकुल, हे मॅडम बोलल्या तर अगदी बरोबर आहे, कारण की दलित जेही नेते आहेत ते फक्त त्या पक्षाचा सेक्युलर चेहरा दाखवण्यापुरतेच तिथे आहेत.
बरं.
त्यांनी स्वतः तिथे राहून त्या पक्षाची तत्वज्ञान सगळं स्वीकारून पुन्हा आंबेडकरवादासाठी काहीही करू शकत नाही. आणि हे आपण म्हणजे आंबेडकरांनी स्वतः स्थापन केलेल्या संस्था किंवा ह्या जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला हे प्रकर्षाने जाणवतं की आंबेडकरवादाच्या अंमलबजावणीसाठी ही लोकं तिथे राहून काहीही करू शकत नाहीत, कारण की त्यांनी ते ॲक्सेप्ट केलेलं असतं तत्वज्ञान.
हं.
त्या म्हणजे उदाहरणार्थ आता सत्या सत्ताधारी पक्षाचं तत्वज्ञान एकदा तुम्ही स्वीकारल्यानंतर त्याच्या विरुद्ध जाऊन तुम्ही आंबेडकरवाद नाही स्थापन करू शकत. तुम्हाला ते कुठेतरी राजकीय तडजोड म्हणून आपल्या स्वार्थासाठी ते सगळं स्वीकारावंच लागतं. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगते की गंगाखेडला एक दलित आमदार होते, तर ते जेव्हा अठ्ठ्याहत्तर नंतर चार टर्म मला असं वाटतं ते निवडून आले, तर तो माणूस हा खिशामध्ये ग्लास घेऊन जायचा आणि उंबरठ्याच्या बाहेर थांबायचा, सवर्ण लोकांच्या उंबरठ्याच्या बाहेर थांबायचा तो.
बर.
तर म्हणजे त्याच्यात त्यांनी पाणी द्यायचं वगैरे. म्हणजे हे हा एक भ्रम आहे की ह्यांनी दलित आमदार आणि खासदारांना आपल्या सामील करून करून झालं म्हणजे समतावादी रा तत्वज्ञान ते सांगतायत, हा भ्रम आहे.
म्हणजे हे फक्त एक चित्र उभं करण्यासाठी.
हे फक्त चित्र उभं करण्यासाठीच आहे आणि ते कुठलाही प्रभाव टाकू शकत नाही.
बर, म्हणजे यामध्ये आपल्याला असं म्हणता येईल का की थोडासा वापर केला जातोय जे काही आंबेडकरी चळवळीचे पक्ष असोत किंवा व्यक्ती असोत त्यांचा, जी आंबेडकरांची हे होती इंडिपेंडंट लेबर पार्टी जी होती, तर तिचं काम आणि तिचे सिद्धांत आज कितपत उचित आहेत किंवा उपयोगी आहेत, काय म्हणता येईल?
एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार आपल्याकडं निवडणुका होणार होत्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तोपर्यंत लक्षात आलं होतं की समाजातील जो शोषित घटक आहे किंवा दलित आहेत तर ह्यांना प्रत्यक्ष म्हणजे निवडून आल्याशिवाय ते ध्येय धोरणावर प्रभाव टाकू शकत नाही.
बरोबर. हं. बरोबर.
आणि त्यावेळेस असलेलं काँग्रेस किंवा इतर जे पक्ष होते तर त्यांचं नेतृत्व हे प्रामुख्याने उच्चवर्णीय, जमीनदार, भांडवलदार अशा लोकांकडे होतं.
हं.
मग हेच जर निवडून आले आणि ह्यांनीच जर म्हणजे ध्येयधोरणं ठरवली तर त्यात ते कितपत अस्पृश्यांना किंवा दलितांना न्याय देतील, हां हा हा प्रश्न आंबेडकरांकडं आंबेडकरांसमोर होता.
ठरवली. सर्वसमावेशक नाही होऊ शकणार. बरोबर.
त्यामुळं त्यांनी मग एकोणीसशे छत्तीसला स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली.
हं.
स्वतंत्र मजूर पक्ष हा प्रामुख्याने कामगार आणि शेतकरी यांच्या हितासाठी आणि शोषितांच्या हितासाठी स्थापन करण्यात आला होता.
बरं.
आणि याशिवाय स्वतंत्र मजूर पक्षाचं म महत्त्वाची गोष्ट अशी होती की त्यामध्ये सर्व जातीच्या लोकांना प्रवेश होता. म्हणजे असं नव्हतं की फक्त दलितांनाच ते तिथं प्रवेश होता. तर स्वतंत्र मजूर पक्षाची आपण ध्येयधोरणं पाहिली तर ती पण सर्व सर्वांच्या हिताची होती. त्यामुळं आजच्या परिस्थितीत जेव्हा आपण पाहतो की शेतकऱ्यांविरोधी संसदेत कायदे काही विचार न करता पास होतात, शेतकऱ्यांना खूप मोठं आंदोलन करावं लागतं, शेतकरी त्या आंदोलनात मरतात आणि आपल्या सत्ताधारी त्या त्याबाबत कुठलीही भूमिका लवकर घेत नाही.
हो. घेत नाहीत.
तसंच कामगारांच्या बाबतीत पण आपण पाहतोय की कामगार विरोधी कायदे आपल्याकडे सध्या होत आहेत आणि भांडवलदारांच्या हिताचे कायदे होत आहेत.
बरोबर.
तर अशा स्थितीत जेव्हा देशातले शेतकरी, कामगार, कष्टकरी या लोकांचे प्रश्न आणि त्यांचं शोषण वाढत जाणार आहे, तर त्या काळात स्वतंत्र मजूर पक्षाच्या ध्येयधोरणाची किंवा स्वतंत्र मजूर पक्षासारख्या पक्षाची आपल्याला परत एकदा गरज आहे असं मला वाटतं.
हं. बर. तुम्ही आता मॅडम बोलताना कामगार आणि शेतकरी यांचा उल्लेख केला, हेही थोडेसे वंचित घटक आणि त्यांच्याच सोबतीला आणखी एक वंचित असा घटक जो युगानुयुगांपासून आपल्याला दिसतोय तो म्हणजे स्त्री वर्ग. तर ह्याबाबत आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाचा जो आग्रह धरला होता तो तेव्हा पारित झाला नाही, नंतर पारित करून घेतला. तर त्याबद्दल आपल्यावरती तर आंबेडकरांचे फार उपकार आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. पण त्यालाच अनुषंगून आता जो आताची जी महिलांची परिस्थिती आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे ते त्यांचंही वागणं पूरक आहे का जे त्यांनी तत्व स्वीकारले त्याबद्दल?
नाही, खरंच आहे. हे hindu code bill म्हणजे बाबासाहेबांनी अत्यंत आग्रह धरला होता त्याचा आणि त्याला सनातन लोकांनी भरपूर विरोध केला, इव्हन स्त्रियांनी सुद्धा विरोध केला.
हं.
पण ती फार मोठी सुरुवात होती की स्त्रियांचा वारसा हक्क, विवाह, घटस्फोट या संबंधीचे स्त्रियांच्या हिताचे कायदे जे बाबासाहेबांनी आणले ती अतिशय महत्त्वाची गोष्ट होती. पण ती त्यावेळेला लोकांच्या लक्षात आलं नाही, म्हणजे स्त्रियांनी पण त्याला विरोध केला. पण आत्ता जरी समाजामध्ये आपण बघितलं तर जी स्त्रियांची परिस्थिती आहे की एकीकडे महत्त्व देतो असंही म्हणायचं आणि एकीकडे तिची प्रतिमा फार म्हणजे एक उदात्तीकरण पण करायचं आणि एकीकडे तिला वस्तू म्हणून पण हाताळायचं, वस्तू म्हणून समजायचं. तुमचे जातीचे आणि जमातवादाचे सगळे जे काही मानअपमान आहे ते सगळे काढण्यासाठी तिचा वापर करून घ्यायचा, एक युद्धभूमीसारखा तिचा वापर करून घ्यायचा.
बरोबर.
ही जी स्त्रियांची परिस्थिती आहे ही अत्यंत वाईट आहे. आणि जेव्हा की मला एक आठवण फक्त सांगावीशी वाटते की मिलिंद कॉलेजमध्ये जेव्हा मुलींच्या ॲडमिशन्स होत होत्या, जेव्हा मिलिंद कॉलेज बाबासाहेबांनी स्थापन केलं तेव्हा छावणीच्या एरियामधून एक बस त्यांनी सुरू केली होती की जी कॉलेजमध्ये मुलींना आणण्यासाठी, आणि त्या येणाऱ्या सगळ्या सवर्ण मुली होत्या.
हं. बर. बर.
म्हणजे बाबासाहेबांनी असं कधीच इतका लिमिटेड विचार केला नाही की फक्त अस्पृश्यांपुरता, त्यांनी सगळ्या हिंदू बा स्त्रियांसाठी विचार केला की त्यांचं कसं, त्यांना कसं शिक्षण मिळेल, त्या कशा गुलामगिरीतून बाहेर पडेल, हा त्यांनी मोठा विचार केला होता. तर त्याची आता अत्यंत त्याचं महत्त्व आहे की तो पुन्हा एकदा सगळ्यांनी आतून स्वीकारणं की एक माणूस म्हणून स्त्रीला वागवणं, कुठल्याही प्रतिमेमध्ये बसवण्यापेक्षा सुद्धा एक माणूस म्हणून तिच्याशी व्यवहार करणं हे सध्याच्या काळामध्ये अतिशय महत्त्वाचं वाटतं मला. आणि हेच आंबेडकरांचं विचार स्वीकारण्याचं महत्त्व वाटतं मला.
बर. तुम्ही मोफत बसचा प्रवास असा उल्लेख केला. आताच्या सरकारमध्ये पण आपल्याला तशी धोरणं पाहायला मिळतात, म्हणजे ते कुठेतरी अंगीकृत पण करायचे मूल्यांना आणि दुसरीकडे त्यांनाच ठोकरायचं पण, असं कुठेतरी चालू आहे. असाच एक आणखी एक मुद्दा आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे जातीय जे आरक्षण सध्या पाहायला मिळतंय. एकीकडे आता आतापर्यंत काही जातींमधून, काही विशिष्ट जातींमधून आरक्षणासारख्या मुद्द्याला विरोधही होत होता आणि त्याच बाजूला आरक्षणाची परत मागणी व्हावी यासाठी विविध आंदोलनं आत्ताच्या परिस्थितीला सुरू आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आरक्षण असावं नसावं किंवा कोणाला असावं याबद्दल आंबेडकरांचं काय मत होतं, काय सांगाल?
भारतात जर आपण भारताचा इतिहास पाहिला तर जातीव्यवस्थेनी हजारो वर्ष खूप जणांना शिक्षणापासून वंचित ठेवलं. म्हणजे फक्त पुरुषांनाच नाही तर स्त्रियांना, तर सर्व जातीतील स्त्रियांना शिक्षणापासून वंचित ठेवलं होतं.
बरोबर.
तर मग हा हजारो वर्षाचा बॅकलॉग आहे आपण जर विचार केला तर, तर हा असा लगेच भरून निघणार नाही.
खरं.
आणि जर म्हणजे न्याय द्यायचा ठरला, सामाजिक न्याय प्रस्थापित करायचा ठरला तर आरक्षण गरजेचंच आहे. कारण मग जे शिकलेले आहेत त्यांनाच नोकऱ्या मिळणार किंवा जे पूर्वापार ज्यांना सगळे विशेषाधिकार मिळत आलेले आहेत त्यांचाच फायदा होत राहणार आणि जे शोषित आहेत ते मागच राहणार.
खरं. बरोबर.
तर ह्या शोषित लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे हा मुद्दा. आणि जोपर्यंत विषमता आहे, आर्थिक सामाजिक विषमता आहे, तोपर्यंत आरक्षणाची गरज असणारच आहे. आपल्याला वाटतं की कशाला पाहिजे जाती व्यवस्था, आता कोण पाळतं, पण जर आपण म्हणजे दलितांच्या जागी जाऊन विचार केला तर दलितांना जाती व्यवस्थेचे आजही जे चटके भोगावे लागतात किंवा स्त्रियांना जे दुय्यम स्थान आहे आपल्या समाजव्यवस्थेत, स्त्रियांना जे डावलण्यात येतं किंवा स्त्रियांना कितीतरी संधी नाकारल्या जातात, तर स्त्रियांना सुद्धा आरक्षणाची गरज आहेच आहे.
बरोबर. बरोबर. हो.
कारण म्हणजे शंभर दीडशे वर्षात हे सगळं भरून निघणार नाही की शंभर वर्ष आपण आरक्षण दिलं ना आता बंद करून टाका, तर हे असं चालणार नाहीये.
बरोबर.
कारण आजही विषमता तेवढीच आहे. आपण पाहिलं की आत्ताच्या इलेक्शनमध्ये आपल्या विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी फक्त एकवीस आमदार निवडून आल्या.
हो, हो.
तर हे प्रमाण आपण जर लोकसंख्येत पन्नास टक्के आहोत तर मग काही कमीत कमी शंभर तरी आमदार आपल्याकडे असायला पाहिजे ना.
वाढायला हवं. बरोबर.
ठीक आहे, राजकारणात स्त्रिया फार येत नाहीत, पण राजकीय पक्ष तरी किती स्त्रियांना तिकीटं देतात, किती स्त्रियांना पुढे आणण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर. बरं.
म्हणजे पुरुषप्रधान जी आपल्याकडं एकूणच सगळी संस्कृती आहे त्यामध्ये स्त्रियांना आरक्षण दिल्याशिवाय त्या पुढे येऊ शकत नाही, अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे स्त्रियांना सुद्धा आरक्षणाची गरज आहे असं मला वाटतं.
अ, मॅडम तुम्ही काय सांगाल, आरक्षणाची आत्ताची गरज किती आहे, कोणाला मिळावं, तुमचं अ, काय मत आहे?
नाही, स्त्रियांच्या आरक्षणाविषयी तर ती बोललीच, कारण की ती वर्षानुवर्ष मागासलेल्या ठेवलं ठेवलं गेलं आहे स्त्रियांना, त्यामुळे ती गरज आहे. पण तशा ज्या खालच्या जाती सम आपण म्हणतो शूद्र अतिशूद्र अशा जाती, जे वर्षानुवर्ष त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे आणि आरक्षणाचा क्रायटेरियाच मुळात सामाजिक मागासलेपण हा आहे, त्याच्यामुळे त्यांना मिळणं फार गरजेचं आहे.
हं.
आणि काय ज्यांना आरक्षण द्यायचं नाही आहे ते म्हणतात की आता कुठे जात, आता कुठे, तर ती जात वगैरे गेलेली नाही आहे.
हं.
शहरी भागामध्ये आपल्याला दिसतं ती एक सार्वजनिक हितासाठी केलेली एक तडजोड असते. एक पब्लिक स्पिअरमध्ये तुम्ही काही कॉमन इंटरेस्टसाठी तुम्ही एकत्र येता, ह्याचा अर्थ जात गेली असा होत नाही.
बरोबर. बरोबर.
आणि खेड्यामध्ये असंही होतं की कोणी एक दलित मुला मुलांनी घोड्यावर बसला म्हणून त्याचा खून होतो किंवा दलित स्त्रियांवर अत्याचार होतात, म्हणजे जात गेलेली नाही आहे.
हो. बरोबर.
मग तुम्ही जात जर संपूर्णपणे समाजाच्या मनामधून गेली, जाणीव नेणीवेमधून गेली तर आरक्षण रद्द करू शकता, पण जोपर्यंत जात आहे तोपर्यंत आरक्षण आहे.
बरोबर.
पण आता ज्या जाती आरक्षणाचा गरज म्हणजे सत् सत्तास्थानावरती असून सुद्धा आरक्षणाची ज्या मागणी करतायत त्यांनी फक्त ह्या गोष्टीचा पुनर्विचार करावा असं वाटतं.
बरं बरं, नक्कीच. मॅडम, आत्ता जे कोणी उपेक्षित होते त्यांच्या उद्धारासाठी आंबेडकरांनी स्वतः खूप योगदान दिलं, त्यांच्यासाठी काम केलं, त्यांच्यामधलं एक होऊन त्यांनी सगळ्यांसाठी काम केलं. तर त्यांचे विचार आणखी पुढे गेले असते कदाचित जर का त्यांचं लवकर निधन झालं नसतं आंबेडकरांचं तर. तर आज तो आपण विचार कसा पुढे घेऊन जाऊ शकतो, काय वाटतं, आपली जबाबदारी काय असावी, काय आपण स्वीकारायला हवी त्याची जबाबदारी कशा पद्धतीनं, काय सांगाल?
आता आपल्या पुढचं सगळ्यात मोठं आव्हान आहे की आपलं sanvidhan वाचवणं.
बरं.
कारण संविधाना म्हणजे सध्याचे जे सत्ताधारी आहेत ते ज्या पद्धतीनं कायदे करतायत किंवा ज्या पद्धतीनं पुढचं सगळी त्यांची वाटचाल चालू आहे, तर आपली लोकशाही टिकेल की नाही आणि आपली संसदीय लोकशाही टिकली पाहिजे.
हं.
संसदेत जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिलेले आहेत त्यांच्या त्यांच्याशी चर्चा करून किंवा त्यांच्या सगळ्यांच्या सहमतीनं कायदे तयार झाले पाहिजेत.
हं. बरोबर.
तर एकूणच आपण जर आत्ताची परिस्थिती पाहिली तर म्हणजे बहुमताच्या जोरावर निर्णय घेतले जातात. विरोधी पक्ष फारसा विचार विरोधी पक्षाचे विचार विचारात घेतले जात नाही, संसदेत विरोधी पक्षाला बोलू दिलं जात नाही.
हं. हं.
म्हणजे आपण शेतकरी कायदे पण कसे पास झाले ते पाहिलं.
बरोबर.
तर एकूणच आपलं sanvidhan संकटात आहे. म्हणजे देशात लोकशाही नको आणि विरोधी पक्ष नको आणि आम्ही आम्हाला जसं वाटेल तसे कायदे करू आणि तसंच सत्ता वापरू.
वापरू.
तर हे जे आहे ह्या आणि एकूणच आपल्या ज्या लोकशाहीच्या संस्था आहेत, न्यायालय म्हण, निवडणूक आयोग म्हण किंवा बाकीच्या इतर संस्था, तर ह्यांच्या ह्यांच्यावर इतका दबाव आहे, तर त्यांनी स्वायत्तपणे स्वतंत्रपणे कामं करणं अपेक्षित आहे.
बरोबर. हं. कर.
सर्वोच्च न्यायालयाने राजकीय पक्षाच्या दबावाखाली येऊन निर्णय घेऊ नयेत.
बरोबर.
सर्वोच्च न्यायालयाने सर्व सामान्य माणसाला न्याय कसा मिळेल हे पाहिलं पाहिजे.
बरोबर.
तर राज्यघटनेचं संरक्षण करणं हे आपल्या पुढं सध्या सगळ्यात मोठं आव्हान आहे आणि ते करणं हेच म्हणजे आंबेडकरांच्या विचारांना पुढं नेणं हे असेल.
बरं.
आणि आपण जर असा सगळं एकूण विचार केला तर आंबेडकर काही फक्त एका जातीसाठीचे नाहीत, ते भारतातल्या प्रत्येक माणसाचं भलं व्हावं यासाठी विचार करतात.
बरोबर.
म्हणजे आपल्या देशावर इतका प्रेम करणारा माणूस म्हणून आपल्याला जर कुणाचं उदाहरण द्यायचं असेल तर ते आंबेडकरांचं द्यावं लागेल. म्हणजे इतकं भरभरून प्रेम आपल्या जनतेवर आंबेडकरांनी केलंय.
खरंय.
तर आपण जाती बाहेर जाऊन आंबेडकरांचा विचार केला पाहिजे. आपल्याकडं काय झालं की हे सगळे महापुरुष त्या त्या जातीत आपण बंदिस्त केले आणि आता ह्या संदर्भात मला अजून एक वाटतं की आपल्याकडे बंधुतेचं जे तत्व आहे, जे फक्त जाती चौकटीतच आपण बंधुतेच्या तत्वाचा विचार करतो, म्हणजे आपल्या जातीचं भलं आणि आपल्या जातीची अस्मिता यातच आपण गुरफटून गेलेलो आहे.
विभाग. बरोबर. हं.
आपण सगळ्या भारतीयांचं भलं कसं होईल ह्याचा विचार फार थोडे लोक करतात.
हं. खरं.
तर हे बंधुतेचं तत्व आपल्या देशात जास्तीत जास्त कसं वाढीस लागेल यासाठी आपण प्रत्येकानं म्हणजे प्रत्येक भारतीयानं प्रयत्न केले पाहिजे.
बरं.
आपण जेव्हा संविधानाची प्रास्ताविका वाचतो तर त्यातला एक एक शब्द किती महत्त्वाचा आहे.
वाचतो.
म्हणजे आम्ही सर्व भारतीय, आम्हालाही संविधान आम्ही अर्पण करत आहोत आणि ही जी सगळी मूल्य आहेत ती आम्हाला पुढं न्यायची आहेत.
खरं.
तर हे केलं तर तेच खूप मोठं आपल्या दृष्टीनं महत्त्वाचं काम होईल.
बर बर. मॅम, तुम्हाला मी दुसरा प्रश्न विचारते. मॅडमनी आता प्रास्ताविकेचा उल्लेख केला. प्रास्ताविकातला एक प्रमुख मुख्य शब्द असा ज्याच्यावरती आपण आजचा भारत उभा आहे असं पाहू शकतो, तो म्हणजे धर्मनिरपेक्षता आणि सर्वधर्म समभाव. जे पूर्ण constitution चं आपण सार काढलं तर हे मो मुख्य घटक आहेत त्यातले. एकीकडे सध्याचा सत्ताधारी पक्ष जो आहे तर तो दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत म्हणजे भारताची शंभर वर्ष स्वातंत्र्याची पूर्ण होईपर्यंत महासत्ता बनवण्याचं ध्येय समोर ठेवून आहे.
हं.
त्यांचे धोरणं आणि आंबेडकरांची मूल्य किंवा सध्याची प्रास्ताविकेतले मुद्दे, तर नेमकं काय आपल्याला महासत्ता बनवू शकेल, तुम्हाला काय वाटतं?
माझ्या मते आत्ता जे सरकारचं धोरण आहे, जे म्हणजे सत्तेवरती आहे, की एका धर्माचा हा देश असावा आणि बाकी सगळे धर्म इथे दुय्यम स्थानी असतील, हे धोरण कधीही भारताला महासत्ता म्हणून कुठेही पोहोचू शकत नाही. बाबासाहेबांच्या तत्वाची अत्यंत गरज आहे आणि जे धर्मनिरपेक्षता सांगितलेली आहे त्याचा अर्थच मुळात असा आहे की भारतामध्ये सगळे धर्म समान आहेत आणि सगळे धर्म समान राहतील आणि समान रस्त्याने समृद्ध होतील.
बरोबर.
हेच हेच हा म्हणजे या विकासाचं मूळ तत्व हे भारतामध्ये असलं पाहिजे असं बाबासाहेबांचं म्हणणं होतं आणि ते तंतोतंत खरं आहे. या फॅसिझमच्या रंगामध्ये कधीही भारत पुढे जाऊ शकत नाही.
बर.
हा असा एक गोफ आहे वेगळ्या वेगळ्या रंगांनी गुंफलेला भारताचा आणि तो तसा राहिला तरच तो मजबूत राहील.
बरोबर.
त्याचे जे पेड उकलले तर ते भारताला दुबळं करून टाकतील.
हं.
त्याच्यामुळे महासत्ता होण्यासाठी इथली धर्मनिरपेक्षता जपणं हे अतिशय महत्त्वाचं काम आहे. आणि नाहीतर हा धोका असा आहे की राजकीय स्वार्थासाठी जर हिंदू मुस्लिम असे जर तणाव निर्माण होत गेले तर हे यादवीमध्ये रूपांतर होईल आणि ते तर कुठल्याच रूपाने भारताला पुढे नेणारं नाही आहे.
बर.
त्याच्यामुळे बाबासाहेबांनी सांगितलेली ही जी स्वातंत्र्य, बंधुता आणि समता ही आणि ह्याबरोबर धर्मनिरपेक्षता, लोकशाही आणि जसं ही म्हणली तसं संविधान, ह्या सगळ्या गोष्टींनीच फक्त भारत महासत्ता होऊ शकतो, बाकी फॅसिझमनी नाही.
बर. बर.
अ, हाच प्रश्न तुम्हाला.
आपण आपण महासत्ता दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत होऊ असं सत्ता सध्याचे सत्ताधारी म्हणतायत. तर आपण जर आत्ता सध्या आपल्या देशाचं चित्र पाहिलं तर म्हणजे एखादं क्षेत्र असं त्यामध्ये सगळे नीतिमूल्य पाळली जातात असं आपल्याला पाहायला मिळतं का?
हं. नाही.
समजा शिक्षण क्षेत्र आपण पाहिलं की ज्याला आपण एक पवित्र क्षेत्र म्हणून पाहत आलेलो आहेत, तर शिक्षण क्षेत्रात आपण गेल्या सगळ्या वर्षभरात किंवा गेल्या काही वर्षात जर पाहिलं तर कितीतरी पेपर फुटले, कितीतरी विद्यार्थ्यांचे हाल होतात, परीक्षा होतात पण भरती होत नाही, कितीतरी सरकारी म्हणजे पदांसाठीच्या परीक्षा झालेल्या आहेत, ते उमेदवार वाट पाहत असतात.
बरोबर. हं. खरं. हो.
तर आणि शाळांची जर आपण स्थिती पाहिली तर शाळांची स्थितीसुद्धा खूप वाईट आहे. शैक्षणिक दर्जा शाळा, महाविद्यालय, विद्यापीठं सगळीकडं कोसळत चाललेला आहे.
खरं.
तर ज्या देशातलं शिक्षण, इतकी शिक्षण व्यवस्था कोसळतीये, तो देश महासत्ता कसं कुठून आणि कसा होणार? म्हणजे तुम्हाला प्राथमिक शिक्षणापासून उच्च शिक्षणापर्यंत दर्जेदार शिक्षण इथल्या प्रत्येक विद्यार्थ्याला द्यावं लागेल आणि ते देण्यासाठी मग कुठलाही भेदभाव करावा लागणार नाही.
खरं.
जाती धर्माच्या आधारावर भेदभाव करून आपली शिक्षण व्यवस्था पुढे जाऊ शकत नाही. आज आपण पाहिलं की शाळा, महाविद्यालयात, विद्यापीठात कितीतरी पदं रिक्त आहेत आणि कितीतरी तरुण दुसरीकडे बेकार आहेत. तर हे कधी भरती होणार, कधी सगळ्या विद्यार्थ्यांना योग्य शिक्षक मिळणार, सगळ्या शाळांमध्ये कधी लायब्ररी, प्रयोगशाळा निर्माण होणार?
हं.
म्हणजे एकूणच हे एक आपण शिक्षण क्षेत्राचं उदाहरण घेतलं तर आरोग्य व्यवस्था जर आपण सरकारी दवाखाने पाहिले किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र पाहिले तर काय स्थिती आहे आज आपल्या आरोग्य सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची?
उदाहरण. बरोबर.
आणि हे सगळं होत असताना आपलं सरकार दुसरीकडं मोठ्या प्रमाणात खाजगीकरण करत सुटलंय. हे शाळासुद्धा खाजगी व्यक्तींना देत देत आहेत.
बरोबर.
तर कुठल्याही लोकशाही व्यवस्थेमध्ये सरकारची भूमिका खूप महत्त्वाची असते.
खरं.
आपण जाणीवपूर्वक मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारलेली आहे की खाजगी खाजगी व्यक्तीला पण वाव मिळावा आणि सार्वजनिक क्षेत्रसुद्धा महत्त्वाचं आहे.
हो.
कारण भारतासारख्या देशात सरकारनी हस्तक्षेप करणं, काही गोष्टी सरकारनी स्वतः पुढाकार घेऊन पुढं येऊन करणं अपेक्षित आहे.
येणं.
तर शिक्षण व्यवस्था ही तशीच आहे. म्हणजे सगळ्यांना दर्जेदार शिक्षण मिळाल्याशिवाय हा देश महासत्ता होणार नाही आणि खाजगीकरण पण इतक्या मोठ्या प्रमाणात करणं योग्य नाही. म्हणजे एकीकडं अगदी मोजके लोक खूप श्रीमंत होत आहेत आणि दुसरीकडं ऐंशी कोटी लोक हे अन्नधान्यासाठी स्वस्त धान्य दुकानावर अवलंबून आहेत.
खरं.
तर ही विषमता जर पाहिली तर कुठल्या ह्याने आपण असं म्हणू शकतो की दोन म्हणजे जगातल्या अर्थव्यवस्थेचा विचार केला तर आपली पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे.
हो.
पण आपण जर दरडोई उत्पन्नाचा विचार केला इतर प्रगत देशाच्या मानाने तर आपलं दरडोई उत्पन्न खूप कमी आहे.
हो.
आजही उपासमार मोठ्या प्रमाणावर आहे. आपण जर ग्रामीण भागात फिरलो तर ते तरुण आणि ते शेतकरी त्यांची अवस्था पाहिली तर आपल्या पोटात कसं तरी होतं अशी स्थिती आहे.
हो. खरं.
म्हणजे एकीकडं हे एकदम म्हणजे टोक आहे दारिद्र्याचं आणि एकीकडे एकदम कोट्यावधी रुपयाचे विवाह सोहळे आपल्याकडे होतात आणि सगळा देश ते विवाह सोहळे पाहतो.
बरोबर, बरोबर. आणि एकीकडे श्रीमंती आहे. बरोबर. बरोबर.
तर हे जे आहे हे म्हणजे
म्हणजे हे संविधानाला धरून अ, नाही विषमता.
हां म्हणजे सामाजिक सामाजिक न्याय आणि आर्थिक न्याय हा निर्माण करायचा असेल तर सरकारची, सार्वजनिक क्षेत्राची जबाबदारी खूप महत्त्वाची, तरच आपण पुढे जाऊ शकतो.
बर. बर, बर. निश्चितच. अ, आजच्या कार्यक्रमामध्ये आजचं औचित्य साधून आपल्यासोबत अ, सत्यशोधक महिला आघाडीच्या दोन कार्यकर्त्यांचं आपण मत ऐकली, काही विचार ऐकले. ह्याबद्दल अ, आपल्या सगळ्यांमध्ये जनजागृती होणं पण फार महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला काय वाटतं या विचारांबद्दल? तुम्हाला हे पटतात का? नसतील पटत तर तुमचं त्यावरती काय मत असेल? याबद्दल आम्हाला नक्की कळवा. कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कमेंट करा. आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आजच्या कार्यक्रमात आपल्यासोबत तिलोत्तमा झाडे मॅम आणि वैशाली शिरसाट मॅम, तुम्ही दोघी आमच्यासोबत आलात, आपली मतं, आपले विचार व्यक्त केले आणि आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.